कुठे पियुष हा ती चौकात होतो तिथे ते जुन्या गावामध्ये तर तुमच्या शिवसेनेच्या पोरांनी क्रिषिकाचा व्हिडिओ काढला आणि तुम्ही सपोर्ट लाज लागतात का वगैरे नाही काढला डाऊट पोलीस ऐकता सपोर्ट वगैरे नाही केला ऐक जरा तुला थोडीफार तरी जरा वाटली पाहिजे बहिणी सारखी नाही बहीणच आहे पण आम्ही काही सपोर्ट वगैरे नाही केला ऐकतो का जरा थोबड्यात लावले पाहिजे ना दोन तीन नाही नाही बरोबर पण त्यांनी तसं काही केलं नाही ताई असं त्यांनी सांगितलं डायरेक्ट असं केलं नाही ठीक आहे डाऊटफुल झालं डाउटफुल तिथं काय बोललं ताई त्याला फक्त एवढंच बोललं की तू असं डायरेक्ट का तिथे जाऊन बसला तो दोन वेळा तसं झालं ना नाही पण ताई त्याने तसं काही केलं नाही आणि मी असं त्याला सपोर्ट वगैरे नाही केला आली ना धिंगाणा करून ठेवल बरं हे लक्षात ठेवा बरोबर आहे तुमचं म्हणणं पण हो ताई बरोबर आहे ती कोण तुमची असली आमची असली तर मुलगीच आहे त्याच्याबद्दल काही विषय खोबड्यात लावले पाहिजे का अजून तिथे तमाशे बघितले पाहिजे तुम्ही आम्ही त्या पोलिसाला एवढंच म्हटलं की तू डायरेक्ट असं करतो तुला वाटलं तर कंप्लेंट करून टाकतो एवढंच बोलला जाईल केलं तर काय बिघडलं ती माझी मुलगी होती तिच्या सेफ्टीसाठी तर मी ठेवलं ना लोकांना तिथे आमची ना? काय नाही ना, आमची काय एकच आहे तोच्याबद्दल काही विषय नाही तर तुम्ही ह्या लेवल पर्यंत गेले नसते नाही नाही तिथूनच गेले आमदार साहेबांचा काही विषय नाही त्यात काय तर त्यांचेच लोक होते ना त्यांचे लोक म्हणजे ते तिथले सर्व हे मुलं तिथं पियुष तुझ्याकडनं तरी मला मी मी तिथं असं सपोर्ट सपोर्ट वगैरे वगैरे जरा नाही नाही सपोर्ट वगैरेचा विषय नाही त्याला त्या चोपडेलाही असं काही बोललो नाही चुकीचं त्याला फक्त एवढंच म्हटलं की तू असं डायरेक्ट करायला पाहिजे पडली जर ती जर माझ्या मुलीच्या सांगितलं माहिती नव्हता बोलला नाही मी नाही बोललो आणि कसं की त्याला विचारा चोपड्याला मी त्याला बोललो नाही आणि ताई तिथं मला विषय केल्यानंतर माहिती पडला की काय पहिले तर विषय माहिती नव्हता आम्ही तिथंच उभे होते खालती ते सर्व झाल्यानंतर विषय मी पोलीस स्टेशनला तुमचे नाव टाकणार आहे लक्षात ठेवा तुम्ही तुम्हाला जर आमदाराकडे जायचं की कोणाकडे शिंदे साहेबांकडे जायचं घरच्यांवर घरच्यां काय चुकीचं केलं नाही तुझा काय अधिकार पोलिसाला बोलायला काय बोललो मी काय बोललो त्याला काय काय अधिकारी बोललो मी त्याला हो काहीच बोलला नाही तिथे ते फक्त आज मी तिथे नाहीये चोपडेला विचारा मी त्याला तू शे बघ तू विसरू नको तुझे माझे उपकार माझ्या ता, मुलीच्या बाबतीमध्ये पद्धतवर यायला असेल ना तू तुला सोडणार नाही लक्षात ठेवतील ऑडिओ क्लिप ही सोशल मीडियावरती व्हायरल झालेली आहे आम्ही त्याची पुष्टी करत नाहीत रामकृष्ण हरी जय जगद्गुरु जय शिवराय जय भीम